लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात सातत्यानं आगीच्या घटना घडतायत. यातून कोट्यावधींच्या मालमत्तेची अक्षरशः राख रांगोळी होतीये. अग्निशमन विभागातर्फे व्यावसायिक आस्थापना कंपन्यांची सेफ्टी संदर्भात वर्षातून 2 वेळेस तपासणी करून परवाना दिला जातो, परंतु त्याचवेळी इलेक्ट्रिकल ऑडिट करण्याकडे मात्र या व्यावसायिक आस्थापनांची उदासीनता असते. परिणामी उन्हाळ्यात इलेक्ट्रिकल शॉर्ट सर्किटमुळे भीषण आगीच्या घटनांना ऐतच निमंत्रण मिळतंय. भीषण आगीच्या वाढत्या घटना पाहता यापुढे इलेक्ट्रिकचा वापर अधिक असलेल्या आस्थापनांना, कंपन्यांना इलेक्ट्रिकल ऑडिट बंधनकारक करण्याची शक्यता आहे. गेल्या 15 दिवसात शहरात आगीच्या भीषण सुमारे 4 ते 5 घटना घडलेल्या आहेत. या सर्वाधिक भीषण म्हणजे खुटवड नगरातील इलेक्ट्रॉनिक शोरूम असलेल्या देव आशा शोरूमला लागलेली आग. त्यापूर्वी खडकाळी येथे भल्या पहाटे एका दुकानाला आग लागली. त्यात दुचाकी वाहने मोठ्या संख्येनं आगीत जळून खाक झाले. त्यामुळे शहरातील आगीच्या घटना रोखण्याचं मोठं आव्हान प्रशासनासमोर उभं राहिलेलं आहे. उन्हाळ्यामध्ये सर्वाधिक विजेची मागणी वाढते, त्या खालोखाल हिवाळ्यात असते. या काळातील आगीच्या घटनांमध्ये प्रामुख्याने विजेचे शॉर्ट सर्किट हे प्रमुख कारण समोर येत आहे. मोठी आस्थापने, कंपन्या, शोरूम्स आदींना अग्निशमन विभागाचे प्रमाणपत्र आवश्यक असते. त्यासाठी अग्निशमन विभागाकडून वर्षातून जानेवारी आणि जुलै महिन्यात फायर सेफ्टीची तपासणी करून प्रमाणपत्र दिले जाते. परंतु त्याचवेळी विजेचा अधिक वापर असलेल्या आस्थापना, कंपन्या, शोरूम्सकडून इलेक्ट्रिकल ऑडिट केलं जात नाही. त्यामुळे जुनाट वायर, इलेक्ट्रिकल सर्किट्स, विजेचा अतिवापर यामुळे शॉर्ट सर्किट होऊन आगीच्या घटना घडतात आणि त्यातून मोठ्या प्रमाणात वित्तहानी होतीये. या संबंधित आस्थापना, कंपन्या, शोरूमची उदासीनता कारणीभूत असल्याचं दिसून येत आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.